सगळ्या शिवभक्तांचा लाडका सण अर्थातच महाशिवरात्री अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. येणाऱ्या आठ मार्चला म्हणजेच शुक्रवारी दोन हजार चोवीस या सालामधली महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीचं नेमकं महत्त्व काय, महाशिवरात्रीचा उपवास कसा करायचा, या उपवासाला आपल्याला काय खाता येईल किंवा महाशिवरात्रीचा उपवास हा कधी सोडायचा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण भगवान शंकराच्या पिंडीवर कोणत्या वस्तू ह्या अर्पण केल्या पाहिजेत, काय केलं पाहिजे, कोणत्या दुधानं किंवा कोणत्या अजून जल म्हणा किंवा गंगाजल कशाने अभिषेक केला तर त्याचं अधिक फळ मिळतं, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, Mi Amruta, तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा व्हिडिओ हा महाशिवरात्रीचा अत्यंत विशेष असणार आहे. थोडक्यामध्ये मी तुम्हाला या सणाची सगळी माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर महाशिवरात्री हा सण दोन महत्त्वाच्या कारणांमुळं खास आहे. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे असं म्हणतात की ह्याच दिवशी महादेवांनी संन्यास सोडून गृहस्थ जीवनात प्रवेश केला. म्हणजेच या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या तिथीला अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण बनवते. आणि दुसरं असं की मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शिव हे प्रथमच प्रकट झाले होते. शिव हे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले होते आणि महाशिवरात्रीच्या दिवशीच चौसष्ट वेगवेगळ्या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन हे झालं होतं. या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केल्यामुळं आपल्यावरील सगळी संकटं ही दूर होतात असं मानलं गेलेलं आहे. तर आठ मार्चला म्हणजे शुक्रवारी दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिना आठ तारखेला महाशिवरात्री आहे. तर नवीन वर्ष जेव्हा सुरू होतं तेव्हा पहिला सण जानेवारी महिन्यातला मकर संक्रांत संपला की मार्च महिन्यात सगळ्यात मोठा हिंदू सण म्हणजे शिवरात्री हा येतो. आणि जे शिवभक्त असतात ते या महाशिवरात्रीची अत्यंत आतुरतेनं वाट बघत असतात. कारण असं म्हणतात की या दिवशी महादेवाच्या पिंडीमध्ये किंवा महादेवाच्या मूर्तीमध्ये भगवान शिवांचा खरोखर वास असतो. सूक्ष्म रूपानं ते आपल्या पृथ्वी तलावर अवतरित होतात आणि आपल्या भक्तांची गाऱ्हाणी ऐकत असतात, त्यांना आशीर्वाद देतात. सगळ्या देवांमधले कुठलंही व्रत करा, प्रत्येक देवांचं जे काही फल असतं ते तुम्हाला मिळतंच. पण असं म्हणतात की भगवान शिव हे अतिशय भोळे आहेत आणि ते लवकर आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळं महादेवाचं कोणतंही व्रत हे कधीही निष्फळ जात नाही. जसं की सोळा सोमवारचं व्रत जे करतात त्यांना त्यांचा अनुभव आलाच असेल की सोळा सोमवारचं जे व्रत त्यांनी केलं आहे त्यांची मनोकामना ही सोळा सोमवार होण्याच्या आधीच पूर्ण झालेली असते. त्याचप्रमाणे भगवान शंकराचं अतिशय प्रभावी व्रत म्हणजे पशुपतीनाथाचं व्रत हे सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. पशुपतीनाथाचे पाच सोमवार जर का आपण केले तर कठीणातली कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होते. तर हे पशुपती व्रत आणि सोळा सोमवारचं व्रत कसं करायचं ह्याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केली आहे. जर का पाहिली नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर शिवरात्रीचा उपवास कसा करायचा? तुम्ही बारा महिन्याचे सोमवार करत असाल किंवा नसाल, पण जर का तुम्ही वर्षातून एकदा हा महाशिवरात्रीचा उपवास केला तर असं म्हणतात की वर्षातले आपण जे आठ दिवसाचे सोमवार असतात, दर आठवड्याला सोमवार जो येतो म्हणजे बारा महिने सोमवार जे तुम्ही कराल त्याचं पुण्य तुम्हाला हे शिवरात्र केल्यामुळं मिळतं. तर शिवरात्रीचा उपवास हा आपल्याला उपवासाला चालणारे पदार्थ खाऊन करायचा असतो आणि शिवरात्रीचा उपवास हा नेहमी दुसऱ्या दिवशी सोडतात, त्याला पारणं असं म्हणतात. आपण ज्या पद्धतीनं एकादशी करतो त्या पद्धतीनं दिवसभर आपण शिवरात्रीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ हे ग्रहण करू तुम्ही शकता, ज्यामध्ये आपल्याला साबुदाण्याची खिचडी आली, फळं आली, दूध आलं किंवा साबुदाण्याची खीर आली, शेंगदाणा गुळाचे लाडू आले, खजूर आले, तर असं ह्या पदार्थ चालतात. शेंगदाण्याची आमटी आली, दही आलं, ह्या गोष्टी तुम्ही शिवरात्रीच्या उपवासामध्ये खाऊ शकतात. रताळी, बटाट्याचे काप तुम्ही या दिवशी करू शकतात. सोमवारी जेव्हा आपण उपवास करतो दर सोमवारचा, तर तेव्हा भगर किंवा वरी ही चालत नाही, पण असं म्हणतात की फक्त शिवरात्रीला आपण वरी तांदूळ खाल्ला तर चालतो. त्यामुळं काही ठिकाणी खातात, काही ठिकाणी नाही. जर का तुमच्याकडं खात असतील तर तुम्ही नक्की खाऊ शकता. तर संपूर्ण दिवस आपल्याला अन्न ग्रहण करायचं नाही आहे, म्हणजे उपवासाला पदार्थ जे चालतात तेच खायचं आहेत आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हा उपवास भगवान शंकरांचा शिवरात्रीचा उपवास हा सोडायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सकाळी लवकर उठून आपण महादेवाची पूजा करायची आहे. महाशिवरात्रीची पूजा तुम्ही सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवसभरात कधीही करू शकता. मात्र प्रदोष आणि निशित काळातील पूजेला विशेष असं महत्त्व असतं. जर का तुम्ही प्रदोष काळामध्ये पूजा केली तर त्याचं फळ आत्यंतिक तुम्हाला मिळू शकतं. तर पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातले कृष्ण पक्ष चतुर्दशीला आठ मार्च रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होती आणि दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होती. शिवरात्रीची रात्री पूजा केली जात असल्यानं त्याला उदयतिथी पाहण्याची आपल्याला गरज लागत नाही. तुम्ही या दिवशी सकाळपासून ते रात्रीपर्यंत जागर ठेवून शिवाची पूजा आपल्या आपल्या परंपरेनुसार करू शकता आणि भगवान शंकरांना तुमच्या अडीअडचणी सांगू शकता. असं म्हणतात की या दिवशी जर का तुम्ही मनापासून कुठली इच्छा व्यक्त केली किंवा आपलं गाराणं भगवान शंकरांना जर का सांगितलं तर तुमच्या अडचणी ह्या सगळ्या दूर होतात आणि तुम्हाला त्याचं हे जे तुम्ही शिवरात्रीचं महाव्रत जे करताय त्याचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळतं.
खरं तर आपण शंकरांना भोळा साम म्हणतो. भक्तिभावानं अगदी शुद्ध पाण्याचा अभिषेक जरी आपण शिवशंभूला केला तरीसुद्धा ते प्रसन्न होतात. पण महाशिवरात्रीच्या विशेष दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही बेलपत्र, जे की त्यांना अतिशय प्रिय आहे, भांग, धतुरा, पांढरी फुलं, चंदन, गंगाजल इत्यादींनी तुम्ही शंकराची पूजा करू शकता. काही खाद्यपदार्थ आहेत की जे आपल्या भोलेनाथांना खूप आवडतात. महाशिवरात्रींना शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही भोलेनाथांना या वस्तू अर्पण केल्यामुळं त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर आता जाणून घेऊया की महाशिवरात्रीला कोणत्या वस्तू आपण देवाला अर्पण करायच्या आहेत आणि ज्या की भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट म्हणजे बेल. तुम्ही भक्तिभावाने बेल जरी महादेवाला अर्पण केला तरी भगवान शंकर हे तुमच्यावर निश्चितपणे प्रसन्न होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गंगाजल. या दिवशी गंगाजलाचा तुम्ही अभिषेक केला तर अत्यंत उत्तम समजलं जातं. त्याच पद्धतीनं तुम्ही दही दुधाचा सुद्धा अभिषेक करू शकता. पण जे दूध तुम्ही महादेवाच्या पिंडीवर वाहाल किंवा त्याचा अभिषेक कराल ते दूध कच्चं असायला पाहिजे. उकळलेलं दूध हे आपण महादेवाच्या पिंडीवर शक्यतो वाहत नाही. त्यांना पांढरी फुलं प्रिय आहे तर तुम्ही पांढरी फुलं सुद्धा त्यांना अर्पण करू शकता. खाण्यामध्ये आणि नैवेद्य दाखवण्यामध्ये थंडाई बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तांनी भोलेबाबांना थंडाई अर्पण करावी. देवाला अर्पण केलेल्या थंडाईमध्ये भांग मिसळली जाते, कारण भांग भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. थंडाई अर्पण करून महादेव आपल्याला नक्कीच प्रसन्न होतील. तर हलवा हलवा हा एक असा पदार्थ आहे जो की भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीला तुम्ही भगवान शंकरांना रव्याच्या पिठाचा किंवा कट्टू म्हणून एक पीठ असतं, धान्य असतं, त्याचा सुद्धा तुम्ही हलवा करून भगवान शिवांना अर्पण करू शकता. त्याच पद्धतीनं मालपुवा म्हणून एक गोड पदार्थ आहे, मालपुवा सुद्धा भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. म्हणून महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी तुम्ही भगवान शंकरांना मालपुवा अर्पण करा. भगवान शिवांना अर्पण केलेल्या मालपुव्यामध्ये जरूर तुम्ही भांग सुद्धा टाकू शकता. याच पद्धतीनं अगदी साध्या भोळ्या पद्धतीनं तुम्ही आपल्याला महादेवाची, भगवान शंकरांची पूजा अर्चा करायची आहे. त्यांना आपण अभिषेक करू शकतो. आणि जो त्यांचा महामंत्र आहे ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय हा जरी पंचाक्षरी मंत्र तुम्ही उच्चारला तरीसुद्धा त्याला तुम्हाला त्याचे अनेकानेक फायदे हे मिळत असतात. या महाशिवरात्रीच्या दिवशी तुमच्या हातून जितकं भगवान भोलेनाथांचं स्मरण होईल तितकं करण्याचा प्रयत्न करा, नक्की तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि जर का तुम्हाला सोळा सोमवारचं व्रत कसं करायचं आणि पशुपतीनाथाचं व्रताचं काय महत्त्व आहे हे जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की लिंक चेक करा किंवा आपल्या चॅनलवर तुम्ही सर्च केलं Mi Amruta पशुपतीनाथाचं व्रत किंवा Mi Amruta सोळा सोमवार तर तुम्हाला तो व्हिडिओ नक्की मिळेल.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला विशेष महत्त्वपूर्ण वाटला, थोडा जरी आवडला तरी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.